नमस्कार मित्रांनो, तर आम्ही गावाला आलेलो आहे, त्यामुळे छोटासा vlog टाकावं म्हटलं. कशा आहात, बरे आहात ना? तर हे बघा, आपले मस्त शेतामध्ये आलेलो आहे. टाईम झालेला आहे, संध्याकाळचे 6:30 वाजलेले. आणि इकडे बघा, आमचा भाऊ खूप काम करत आहे शेतामध्ये. त्याला काय थंडी पंडी वाजती म्हणून त्याने लवकर शेकोटी पेटून ठेवली. मस्त खुर्ची गिर्ची बसायला सगळी सोय करून ठेवलेली आहे. इकडं पण त्याला झोपाला मस्त त्यांनी हे केलं, झोपायची सोय. इथं छोटासा मळा केलेला आहे. आणि हे बघा, सगळ्यात भारी म्हणजे रेडिओ गिडिओ वाजतो मस्त टाकाटक. संध्याकाळी झोप नाही येत त्याला, त्याच्यामुळे गाणे गिणे वाजतो. एक नाही दोन दोन लावलेले आहे. लाईट पण आहे इथं, बघू शकता तुम्ही. हे बघा लाईट, लाईट दिसते का तुम्हाला? आणि इकडं पूर्ण शेत आहे, सगळीकडे हिरवगार आहे. सध्या पाऊस तर पाऊसच नाही यावर्षी, त्याच्यामुळे पाण्याचा काही विषयच नाही आहे. पण थोडासा पाऊस मधात पडला होता, त्याच्यामुळे थोडं हिरवगार झालेलं आहे, नाहीतर सगळं खूप उन्हाळाच उन्हाळा झालेला लवकर. इकडं मोसंबी आहे आणि इकडं ज्वारी थोडी पेरलेली आहे. इकडं गाईचं ढोरांचं खायचं गवत येते. आणि ही गाय, ही गाईचं दूध काढणार तो आता आणि आम्ही घरी घेऊन जाणार. गाईचं दूध काढलेले, दूध खूप थोडं आहे, ते तुम्हाला दिसणार पण नाही. आम्ही व्हिडिओच्या काढण्याच्या नादामध्ये गायनी लात मारली आणि आमचं दूध अर्ध वाया गेलं. आता जेवढं आहे तेवढं घरी घेऊन जाणार. आमचा शिवाय छोटा आहे मायरा, बस छोटे छोटे बच्चे त्यांना लागते. तर चला मग आता जाऊया घरी, चाय वगैरे करू. तर नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय.